अंगावरची चिंधी सगळी फाटलेली होती, ठिकठिकाणी बोळं पडलेली होती. आणि अशा अवस्थेमध्ये मी कसं जायचं, तिथं लोक आहेत त्या ठिकाणी, अरे मी कसं जावं, डॉक्टर बाबासाहेबांना कमीपणा वाटेल, विश्वविख्यात झालेले आहेत आणि त्यांची पत्नी म्हणून त्यांची इज्जत कमी होता कामा नये. अनेक प्रश्नांचं काहूर त्यांच्या मनामध्ये होतं. रात्रभर त्या झोपल्याही नाही. एवढे मोठे राजे आणि तुम्ही बोलवलं असताना महाराज मी धावत पळत कोल्हापूरला आलो असतो, तुम्हाला इथे यायची गरज नव्हती, तुम्ही कशासाठी इतक्या लांब आलात? तेव्हा मी तर कुठं लोकांचा राजा आहे, तुम्ही तर ज्ञानाचे राजा आहात आणि ज्ञानाच्या राजाला हा संसाराचा राजा सलाम करतो. असं कर्तृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. आणि माता रमाईंना आठवलं, सत्कार करताना एक फेटा त्यावेळेस शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्याला बांधला होता. तो फेटा पेटीमध्ये तसाच आहे, तो फेटा तसाच काढला, तसाच गुंडाळला अंगाला आणि धावत पळत सकाळी सकाळी गेल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोटीतून खाली उतरत होते, पाहत होते, समोर प्रचंड गर्दी होती आणि त्या प्रचंड गर्दीतून एका चेहऱ्यावर त्यांची नजर पडली. माता रमाई माता रमाई त्या ठिकाणी होत्या. अरे आपण या ठिकाणी अभ्यास करतो आहोत, ज्ञान आराधना करतो आहोत, मात्र आपली पत्नी इतक्या विवंचनेत आहे, कसा संसार चालवत असेल, ती इतकी गरिबी, इतके झटके. अरे आंबेडकरांचा मुलगा त्या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी पैसे नाहीत म्हणून दवाखान्यामध्ये तडफडून मरावं लागलं. इतकी बिकट परिस्थिती महामानवावरती. महामानव काही असेच निर्माण झालेले नाहीत. अनेक संकट, अनेक अनेक उपास त्यांना सहन करावे लागले, अनेक संकटाचा सामना करता करता त्यांच्या नाकी नऊ आलं आणि माता रमाईवरती त्यांची दृष्टी पडली आणि पाहिलं तर तो फेटा गुंडाळून आपली पत्नी आलेली पाहिली आणि घरी गेल्यानंतर त्यांना खूप रडू आलं, खूप रडले त्या दिवशी आणि सांगितलं की या देशातल्या प्रत्येक माणसाला जोपर्यंत शासकीय सुविधा मिळत नाही, दवाखान्याची सुविधा मिळत नाही, अंगावर कपडा मिळत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि राज्यघटनेमध्ये प्रत्येक गोष्ट लिहित असताना समता त्या ठिकाणी लिहित असताना ही समता याच्यासाठी होती. त्यांनी ज्या पाहिलं एकदा बैलगाडीतून गावाकडे येताना ज्यावेळेस त्यांना जात कळली तेव्हा बैलगाडीतून त्यांना खाली उतरवलं गेलं, दुप्पट पैसे देऊन पुन्हा बैलगाडीत बसवलं. आणि यातना त्यांना आयुष्यामध्ये प्रत्येक माणसासाठी लिहायचं आहे. या देशातला प्रत्येक माणूस, प्रत्येक जात, प्रत्येक धर्म, प्रत्येक वंश आणि या देशामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या परंपरा इथली इथलं राज्यघटना लिहिताना मला अडचणच आली नाही, कारण मी त्या महाराष्ट्रातला, ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी राज्य साकारलं होतं, ते सगळं रयतेसाठी होतं, अठरा पगड जातीसाठी होतं आणि जाती धर्माच्या लोकांसाठी होतं आणि त्यांचं आदर्श राज्य माझ्या डोळ्यासमोर होतं. म्हणून ही भारताची राज्यघटना लिहिताना माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवराय दिसत होते आणि म्हणून मला राज्यघटना लिहिताना कुठेही अडचण असताना प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सहभाग होता. भारताला स्वातंत्र्य देण्याच्या वेगवेगळ्या योजना असतील किंवा पहिली गोलमेज परिषद असेल, दुसरी गोलमेज परिषद असेल, सदतीसचं प्रांतिक कायदे मंडळ यामध्ये ते सदस्य म्हणून त्यांनी जे प्रश्न मांडले तेही तितकेच मोलाचे होते. आणि महत्वाचं म्हणजे याच आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तडवळे गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बावीस तेवीस फेब्रुवारीला आगमन झालं होतं. एकोणीसशे एक्केचाळीस ला बाबासाहेब तडवळे या ठिकाणी महार वतन परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब या ठिकाणी येणार, कारण त्यांनी इथं परिषद घेण्याचं काम याच्यासाठी होतं किंवा नियोजन याच्यासाठी होतं की अवतीभोवती सगळं निजामाचं राज्य होतं, मराठवाड्यातल्या लोकांना एकत्र करावं, स्वातंत्र्य आंदोलनात त्यांना सहभागी करून घ्यावं आणि त्यांच्यामध्ये शिक्षणाची प्रेरणा द्यावी हा उद्देश समोर ठेवून त्यांनी ही परिषद आयोजित केली होती. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वेने मुंबईहून आले, बार्शीहून तसेच ते तडवळ कळंब स्टेशनला उतरले. त्या त्याला कळंब स्टेशन असं नाव आहे, मात्र ते सध्या बंद आहे. आणि त्या स्टेशनला उतरले आणि लाखो लोकांचा समुदाय त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी उभा होता. एवढा मोठा प्रचंड समुदाय आंबेडकरांनी बघितला. डाळे नावाचा एक मारवाडी व्यक्ती, त्यांना बैलगाडी त्या ठिकाणी झुपलेली होती आणि त्या बैलगाडीला एकावन्न बैल झुपलेले होते आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसवलं, त्यांच्या नावाचा जयघोष झाला गेला आणि स्वागत करत करत ढोल ताशे वाजवत वाजवत तडवळे गावामध्ये बाबासाहेबांची मिरवणूक आली गेली. वडाच्या झाडाखाली ती बैलगाडी थांबली गेली आणि थांबता क्षणीच वाऱ्याची एक मोठी झुळूक आली आणि त्या वडाची अनेक पानं त्यांच्या अंगावरती पिंपळाची वडाची पानं पडू लागली. जणू काही बाबासाहेबांचं स्वागत उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे अशी परिस्थिती होती. बाबासाहेबांनी त्याच शाळेमध्ये मुक्काम केला. दोन दिवस त्यांनी मुक्काम करून लोकांचे अनेक प्रश्न समजून घेतले, लोकांना मार्गदर्शन केलं आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, शिकाल तर टिकाल हा मूलमंत्र सुद्धा लोकांना दिला. आणि याचंच फलित म्हणजे तडोळा गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शानं आज शिकता आहे, पुढे जाता आहे. नवोदय शिष्यवृत्तीमध्ये त्यांचा डंका आहे. एमपीएससी असेल, युपीएससी असेल, हजारो नोकरदार त्या गावामध्ये आहेत. याचं सारं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पावन स्पर्श त्या गावाला झाला. म्हणून त्यांचा हा ज्ञानसागराचा पावन स्पर्श किती महत्वाचा असतो हे आपल्याला लक्षात येतं. त्याच डाळे नावाच्या व्यक्तीनं एकोणीसशे नव्वद साली ती बैलगाडी त्यांच्याकडे होती, शेती करायचं सोडून दिलं होतं पुढच्या पिढीनं. या बैलगाडीचं काय करावं? माळी नावाचा व्यक्ती त्यांच्या त्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करत होता. त्यानं विनंती केली, या बैलगाडीचं काय करणार आता तुम्ही, शेती तर कोणी करत नाही. ते म्हणले कुणाला तरी विकून टाकतो. तो माळी म्हणाला मलाच द्या, थोडेसे पैसे देतो. आणि ती बैलगाडी ते माळी नावाच्या व्यक्तीनं आपल्याकडे ठेवून घेतली आणि त्याची देखभाल तो करतो आहे. आणि प्रत्येक मिरवणुकीला जिथं कुठं मिरवणूक असेल, जिथं कुठं मागणी असेल, ती बैलगाडी त्या ठिकाणी थाटामाटात मिरवत मिरवत नेली जाते. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अशा समृद्धीचं आठवण आपण अशा पद्धतीने केलं पाहिजे. त्या ठिकाणी दोन कोटीचा निधी सुद्धा स्मारकासाठी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे तडोळ्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं व्यक्तिमत्व आपल्या जिल्ह्यामध्ये यावं हे तुमचं आमचं सगळ्यांचं खूप मोठं सद्भाग्य होय. खरं तर भारताची राज्यघटना लिहून त्यांनी आपल्या सगळ्यांवरती एवढे मोठे उपकार केलेले आहेत. नाहीतर आपल्या देशामध्ये अजून सुद्धा राजेशाही अशीच असते, आपला देश अजून सुद्धा मागं मागं असाच राहिला असता, अजून सुद्धा त्या निजामासारखा औरंगजेबासारखा अन्याय अत्याचार आपल्या लोकांवरती होत राहिला असता, प्रगतीची संधी आपल्याला मिळाली नसती, उत्तुंग भरारीचं स्वप्न तुमचं आमचं स्वप्नच राहिलं असतं, शिक्षणाची संधी आम्हाला तुम्हाला मिळाली नसती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही कुठेतरी समजून घेतले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आम्ही समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ राजकारणी नव्हते, ते एक थोर असे अर्थतज्ञ होते. प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला. अर्थशास्त्रामध्ये त्यांचा कोणी हातखंडा करू शकत नव्हतं. पण भारताची अर्थव्यवस्था पुढे नेण्यासाठी पंचवार्षिक योजनेचं स्वप्न सुद्धा त्यांचंच. म्हणून या देशामध्ये नेमकं काय केलं पाहिजे म्हणजे स्वतंत्र झालेल्या नवस्वतंत्र भारताला आर्थिक प्रगतीकडे वाटचाल करता येईल याचा सुद्धा ढाचा त्यांनी तयार करून ठेवलेला होता. आणि म्हणून त्यांच्याच त्या नियोजनावरती आपण प्रगती करतो आहोत, उत्तुंग भरारी घेतो आहोत. अनेक अवजड उद्योग प्रकल्प सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नियोजनातूनच झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक थोर जल तज्ञ होते. या देशामध्ये शेती महत्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं मत होतं की शेती फक्त उपजीविकेचं साधन नाही, तर शेतीमधून या राष्ट्राच्या दरडोई उत्पन्नामध्ये प्रचंड मोठी वाढ झाली पाहिजे. म्हणून शेतीसाठी पाणी फार महत्वाचं आहे. आणि म्हणून या देशामध्ये हिराकूड प्रकल्प पहिल्यांदा सतलज नदीवरती उभा राहिला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवेदनातूनच. या देशामध्ये लाखो कामगार आहेत, वर्षानुवर्ष त्यांच्यावर अन्याय अत्याचार व्हायचा, त्यांना भरपूर पगार मिळत नव्हता, पेन्शन नव्हती. या सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला, महिलांच्या प्रश्नासाठी त्यांनी संघर्ष केला. म्हणूनच इथला नोकरदार, इथला कामगार आज सुखाने जगतो आहे. मात्र तरी सुद्धा बघा, तात्यांनी सांगितलं, एस टी महामंडळाचे प्रश्न वर्षानुवर्ष गंभीर होताना दिसत आहेत. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याकडे एक हत्यार ठेवलंय. ते हत्यार तलवार नाही, बंदूक नाही.